हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हाला आपला बाप्पा तुम्ही पाहिलाच असेल आपल्या लास्ट ब्लॉगमध्ये, जेव्हा गणपतीचं आगमन झालेलं तेव्हा. तर आज पण आम्ही चाललेलो आहोत बाहेर कुठेतरी कुठेतरी म्हणजे आता गणेश उत्सव चालू झालेला आहे. तर पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करतो, मानाचे गणपती वगैरे सगळं असतं. तर त्याच्यासाठी आज सुट्टी आहे. तर म्हटलं चला आपण जाऊया सर्वजण पाहण्यासाठी. मम्मी आणि पप्पा पण आलेले आणि आमची अशी इच्छा होती की त्यांनी पण आमच्यासोबत यावं, पण त्यांना दुसरीकडे जायचं होतं त्यामुळे ते तिकडे गेले. तर मी, भाऊजी, मीना आणि राया आम्ही एवढे जण चाललेलो आहोत आता. तर बघू कसं जातो काय. आणि माझं असं इच्छा होती की लवकर जाऊया. आता थोडं लेट पण झाले, कारण की लवकर गेलं थोडं तिथं पाहण्यात दुसरं शॉपिंग वगैरे पण करणं होतं, कारण एवढं लांब जाणं पण होत नाही. नंतर पावसाचं वातावरण झालं तरी पण चला कसं काय होते पाहू सर्वजण. आणि हे माझे पप्पा, आणि लवकर येऊ कारण गणपतीची वगैरे आपल्या आरती पण घरी पण करायची असते. तर चला संध्याकाळी पाहायला छान असतं, तसं आम्हाला यायला वेळच होईल, कारण जायचं यायचं तिथनं सगळं चालत जाणार, कारण आता काय तिथे रिक्षा वगैरे आता कुठे जात नाही आहे, त्याच्यामुळे सगळं चालत चालत करावं लागेल. तर चला बघू किती काय कसं होतंय तर. आणि सर्व मानाच्या गणपतीचे तर मला पण दर्शन घडेलच हे आता व्हिडिओमध्ये पुढे. तर चला. आणि जेवायचं ते झालंच आणि आम्ही चाललो आता. तर पाऊस स्टार्ट झाला, आता थोडा थांबला आहे. आता वाटते जावं, कारण की मी खूप वेळ झाले चला चला बोलते. माझं असं असतं की ल पाऊस तर आता पावसाचे दिवस येतो तर कधी पण येणार, पण आपण जर थोडंसं गेलं तर आपल्याला काहीतरी पाहायला भेटेल तिथे. आपण पाहण्यासाठी चाललो आहे आणि राया काय आवरत नाही आहे. आणि आमच्या कोणाचं तरी साईडला काम चालू आहे, तर त्यांचा आवाज येतोय. तर चला आता जाते मी अगोदर मीनाकडे, तिथनं मग बघू कशाने जायचं तर ठरवणार आहोत. तर चला असेच कनेक्ट राहा. पहिल्यांदा गेल्या गेल्या सर्वांना खूप भूक लागलेली होती, त्याच्यामुळे अगोदर खाल्लं. खूप पाऊस चालू होता तरी पण एका साईडला उभा राहून आणि सर्व लोक छत्री कुणी भिजत फिरत होतं. आणि हा आहे मानाचा पहिला गणपती, कसबा गणपती. तर ह्याचं दर्शन आम्ही पहिल्यांदा घेतलं, नंतर आम्ही पुढे बाकीच्या सर्व गणपतीचं दर्शन घेतलं. जास्त काही शूटिंग करायला पण मिळालं नाही, कारण पाऊस असल्यामुळे आणि छत्री घेऊन कसं काय करणार, आणि बोलायला तर अजिबातच नाही, कारण खूप गर्दी होती, त्याच्यामुळे थोडं थोडं क्लिप्स काढल्या त्या. आणि इकडे चाललेला आहोत आपला दगडू श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीकडे. आणि इकडे तर खूप गर्दी होती, कुणीतरी आलेलं होतं, त्यामुळे त्यांनी सगळ्या लोकांना असं जाम करून ठेवलं होतं. बघू शकता सगळे छत्र्या घेऊन आहेत. आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपला छोटाच होईल पण छान होईल, तुम्हाला सर्व गणपतीचं दर्शन होईल. तर शेवटपर्यंत नक्की बघा.
इथे आहे नवसाचा गणपती. तर मी काहीतरी नवस बोलून तिथे एक म्हणजे नवस म्हणजे मनातली एक इच्छा बोलली आणि त्याच्यावर तिथे होतं नवसाचं एक आपलं भांडं ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पैसे टाकायचे होते. तर माझे गेले होते आणि खूप कमी लोकांचे जात होते. तर भरपूर अशा गोष्टी असतात आणि ते चारधामाचं जे देखावा केलेला होता, खूप छान होतं हे सर्व.
आधीच केलेली होती. हत्ती, घोडदळ, पायदळ, नगारखाना, तोफखाना, कोतवाल घोडे, सांडीस्वार, वाजंत्र्यांचे ताफे झाडून सारी तपशीलवार जय्यत तयारी होती. प्रत्येक गोष्ट अत्यंत शिस्तीने आणि चोख होती. सुंदर शुभलक्षणी महाराज त्या हत्तीवर अंबारीत बसले. माहूत म्हणून हत्ती चालवण्यासाठी सरसेनापती अंकुश घेऊन बसले. पुढे राजदुंदुभी झडू लागली. शिंगांच्या ललकाऱ्या उठू लागल्या. ताशे तडाडू लागले. भगवा झेंडा फडफडू लागला. भगव्या झेंड्याचा दिमाग आणि मान गगनाला पोहोचला. राजसभा मिरवणुकीत सामील झाली.
तांबडा जोगेश्वरी हा पण गणपती केलेला, पण तो काय शूटिंग केलेली नाही तिथे, कारण तो त्यामुळे ह्यामध्ये तुम्हाला दिसला नाही आहे. तर तुम्हाला कसे वाटले माझी हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि गणपतीचे दर्शन झाले का हे पण सांगा.